दिला शब्द केला पूर्णच्या पहिल्या भागात आपण पाहूया कसं नामदार श्री Sudhir Mungantiwar यांनी बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातील मूल शहराचा कायापालट करून विकासाचं एक मॉडेल पुढे ठेवलं आहे. मागील दहा वर्षात बल्लारपूर विधानसभेचं प्रतिनिधित्व करताना सुधीर भाऊंनी मूल मारोडा येथे शासकीय कृषी महाविद्यालयाची निर्मितीचे वचन पूर्ण केलं. भाऊंच्या संकल्पनेतून निर्माण झालेलं पंडित दीनदयाल उपाध्याय इको पार्क आज मूल शहरातील महत्त्वाचं पर्यटन स्थळ ठरलं आहे. मूल शहरात येणाऱ्या नागरिकांचं स्वागत इथलं भव्य दिव्य अत्याधुनिक बस स्थानकच करतंय. विदर्भात कुठंही दिसणार नाही असं अत्याधुनिक अन आकर्षक बस स्थानक हे मूल शहराची मान उंचावत आहे. शहरातील विस्तीर्ण सिमेंट रस्त्यांवरून वाहन चालवताना कुठे विदेशातील रस्त्यांवरच आहोत याची अनुभूती अनेकांना आलेलीच असेल. शहरातील पायाभूत सुविधांना नवं रूप देतानाच आठवडी बाजाराचाही झालेला कायापालट ही पंचक्रोशीत चर्चेचा विषय आहे. हे झालं शहरातल्या सोयींचं. मूलमधील सरकारी कार्यालयांचेही रूप पार सुधीर भाऊंच्या विकासशील दृष्टीनं पालटवून टाकलं आहे. हे सारं करत असताना भाऊंनी विद्यार्थ्यांच्या सुविधेकडे विशेष लक्ष देऊन डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी ई लायब्ररीची निर्मिती करून भविष्यातील अधिकाऱ्यांचा मार्ग सुलभ केला आहे. अभ्यासासोबतच खेळाच्या विकासाच्या दृष्टीनं इथं साकारलेलं अद्ययावत जलतरण तलाव येणाऱ्या काळात देशाला उत्कृष्ट स्विमर्स देणार यात शंका नाही. यासोबतच खेळाडूंना उत्तमोत्तम दर्जाच्या सुविधा मिळाव्यात यासाठी क्रीडा संकुलाचा मार्ग मोकळा करून त्यासाठी निधी मंजूर केला. या सर्वांमध्ये पत्रकार बांधवांच्या सुविधेसाठी त्यांच्या हक्काचं पत्रकार भवन बांधताना सुधीर भाऊंनी सुविधांकडे कटाक्षानं लक्ष पुरवलं. शहरात सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनासाठी सर्व सुविधांनी सुसज्ज असे कन्नमवार सांस्कृतिक सभागृह हे तर मूलवासियांना मिळालेली मोठी भेटच. मूल शहराच्या जवळील छोट्या मोठ्या गावातून शिक्षणासाठी येणाऱ्या आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता आदिवासी मुलांचे वसतिगृह साकारलं आहे. शुद्ध पाणी पुरवठा योजनेतून आज मूल शहरात सर्वत्र पिण्याचे शुद्ध पाणी सहज उपलब्ध झालं आहे.
मूल म्हणजे विकासाचं एस एम मॉडेल. बल्लारपूर विधानसभेचं प्रतिनिधित्व करीत एक आदर्श शहर कसं असावं हे मूलद्वारे सुधीर भाऊंनी दाखवून दिलं आहे. पण मूल तो केवल झांकी है. लोकसभेत निवडून येताच अवघ्या चंद्रपूर जिल्ह्यातील तालुक्यांचा असाच विकास करण्याचा संकल्प देखील सुधीर भाऊंचा आहे.